आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
शिवीगाळ केली म्हणून पुतण्याने सख्या चुलत्याचा डोक्यात बरणी घालून खून केल्याचे उघड. खून करून अपघाताचा बनाव करणाऱ्या एकाला अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाने उघडकीस आणला खुनाचा गुन्हा. सक्का चुलता आई वडिलांना नेहमी शिवीगाळ करीत असल्याने राग आल्याने हाताने मारहाण करून खाली पाडून रागाच्या भरात जवळच असलेली चिनी मातीची बरणी मिरासो तांबोळी वय 62 राहणार kavathekand तालुका तासगाव यांच्या डोकीत घालून खून केल्याची कबुली संशयित आरोपी सुभान उस्मान गनी तांबोळी वय 23 राहणार kavathekand तालुका तासगाव याने पोलिसांजवळ दिलेली आहे. सख्या चुलत्याचा खून करून अपघाताचा बनाव करणाऱ्या पुतण्या सुभान तांबोळी याला सांगलीच्या एलसीबी पथकाने गजाआड केले आहे. तासगाव police ठाण्याच्या हद्दीत गुरुवार दिनांक 24 रोजी kavathekand येथील मिरासो बाबासो तांबोळी हे घरातील पायरीवरून चालताना पडल्याने त्यांच्या डोकीस मार लागल्याने त्यांना उपचारासाठी दाखल केले असता ते मयत झाले होते. त्यांच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त झाला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर मरणाच्या अनुषंगाने तपास करण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील सागर टिंगरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की kavathekand येथील मयत मिरासो तांबोळी हे घरातील पायरीवरून चालताना पडल्याने डोकीस मार लागून मयत झालेले नसून त्यांचा पुतण्या सुभान तांबोळी याने त्यांच्या डोक्यात काहीतरी मारून त्यांचा खून करून अपघाताचा बनाव केला आहे, अशी माहिती पोलिसांना मिळाली. police पथकाला मिळालेल्या बातमीप्रमाणे सुभान तांबोळी याची गोपनीय माहिती काढून त्याच्या हालचालीबाबत संशय निर्माण झाल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे मयताच्या अनुषंगाने तपास केला असता त्याचा काका मिरासो तांबोळी हे सुभान याला व त्याच्या आईवडिलांना नेहमी शिवीगाळ करीत असे. गुरुवार दिनांक 24 रोजी सुभान यांच्या वडिलांना खाली पाडून रागाच्या भरात जवळच असलेली चिनी मातीची बरणी मिरासो तांबोळी यांच्या डोक्यात घालून त्यांचा निर्घृणपणे खून केला. त्यावेळी घाबरलेल्या अवस्थेत असल्याने त्याने मयत काका मिरासो तांबोळी हे जिन्यावरून बरणी घेऊन येत असताना पाय घसरल्याने जिन्यावरून पडून डोक्यास मार लागला असल्याचा बनाव करून खून पचविण्याचा प्रयत्न केला होता. वादावादीच्या कारणातून सख्या पुतण्याने चुलत्याच्या डोकीत बरणी घालून खून केल्याचे एलसीबीच्या पथकाने उघडकीस आणले आहे. या प्रकरणी पोलिसांनी सुभान उस्मान गनी तांबोळी याला अटक केली असून त्याला पुढील तपासकामी तासगाव police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास तासगाव police ठाण्याचे अधिकारी करीत आहेत, अशी माहिती police निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Tingre, Daryappa Bandgar, Sagar Lavate, Nagesh Kharat, Anil Kolekar, Satish Mane, Sandeep Gurav, Amar Narale, Machhindra Barden, Mahadev Nagne, police Naik Uday Mali, Sandeep Nalawade, police शिपाई विक्रम खोत यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.